महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
दौंड येथील एका खून खटल्यामध्ये बारामतीच्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं 12 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यामध्ये चार सख्या भावांसह तीन महिलांचा समावेश आहे. संजित टाक, सुजित टाक, रवी टाक, रणजित टाक, आकाश उर्फ छोटू बेहद, नरेश वाल्मिकी, बबलू सरवाण, सुरेश सरवाण, मयुरी टाक, माधुरी टाक, शोभा वाल्मिकी आणि विकी वाल्मिकी अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी मीना नरवाल आणि त्यांचे पती विनोद नरवाल हे दोघे चतुर्थी असताना रात्री 10 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून गणपतीचं दर्शन घेऊन येत असताना दौंड न्यायालयाजवळ पासलकर वस्ती येथे आरोपींनी त्यांना अडवले. तलवार, कोयता, लोखंडी पाईप, काट्या, फरशीचे तुकडे, दगडांनी विनोद यांना बेदम मारहाण केली. मीना नरवाल यांनी पतीला वाचवण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड ऐकून उषा वडमारे या तेथे आल्या. त्यांनाही मारहाण करण्यात आली. विनोद नरवाल यांना उपचारासाठी प्रथम दौंड आणि तेथून पुणे येथे नेत असताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. दिनांक 3 मे 2018 रोजी ही घटना घडली होती. त्यानंतर मीना नरवाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दौंड पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. दौंडचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन जाधव यांनी या गुन्ह्याचा तपास करत आरोपींविरुद्ध बारामतीच्या सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. न्यायाधीश SR Patil यांच्यासमोर हा खटला चालला. त्यात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील प्रसन्न जोशी यांनी काम पाहिले. या प्रकरणात दोषसिद्धीसाठी आठ साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी यांचा पुरावा, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचा पुरावा, न्यायवैद्यक पुरावा आणि जोशी यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरत 12 जणांना खून प्रकरणी जन्मठेप, प्रत्येकी 25,000 रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास 3 महिने कैद, कलम 341 नुसार 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिन्याची साधी कैद, कलम 506 नुसार 3 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड, भादवी 143 नुसार 5,000 रुपये दंड, कलम 148 नुसार एक वर्ष सक्त मजुरी आणि 2,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सर्व आरोपींनी दंडाची रक्कम 5,04,000 रुपये न्यायालयात जमा केल्यास ही रक्कम फिर्यादी मीना नरवाल यांना नुकसान भरपाईपोटी द्यावी, असेही न्यायालयानं दिलेल्या आदेशात म्हटलंय.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.